ज्ञानधारा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी घोटाळा, आमदार बबनराव लोणीकर यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. पीडितांना तातडीने पैसे परत देण्याची आणि एन एस ए अंतर्गत कारवाईची मागणी.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही सोसायटी सुरेश कुटे, अर्चना कुटे यांनी काढली आणि या सोसायटीच्या माध्यमातून, या बँकेच्या माध्यमातून त्यांनी राज्यभरातील आणि मराठवाड्यातील शेतकरी, कष्टकरी, व्यापारी लोकांची फसवणूक केलेली आहे. चार लाख लोकांनी या सोसायटीमध्ये पैसे ठेवले होते, डिपॉझिट केले होते, ठेवी ठेवल्या होत्या. चार लाख लोकांची फसवणूक आहे आणि यांनी जो काही घोटाळा केलेला आहे तो घोटाळा आहे चोवीसशे सदुसष्ट कोटीचा उघडकीस आलेला आणि त्याची संपत्ती जी जप्त केलेली आहे ती ईडीनं जप्त केलेली आहे. सोळाशे बावीस कोटी रुपयाची संपत्ती जप्त केलेली आहे. या संपत्तीचा लिलाव झाला पाहिजे, या लाभार्थ्यांचे, या खातेदारांचे पैसे दिले पाहिजेत. हा विषय मी वारंवार विधानसभेच्या सभागृहात मांडला, लक्षवेधी मांडल्या, तारांकित प्रश्न मांडले, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, माननीय सहकार मंत्र्यांना भेटलो आणि त्याची चौकशी करून यांना जेलमध्ये टाका अशी मागणी केली. शासनाच्या माध्यमातून याची चौकशी झाली आणि सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांना जेलमध्ये जावं लागलं. या सर्व बँकेच्या खातेदारांना त्यांनी फसवलेलं आहे. अठरा टक्के वीस टक्के व्याज देतो म्हणून फसवलेलं आहे. यांची संपत्ती तातडीनं लिलाव केला पाहिजे, विकली पाहिजे आणि खातेदारांचे पैसे दिले पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी सरकारकडे होती, मुख्यमंत्र्यांकडे होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी बोलून ही संपत्ती विकण्याच्या संदर्भातल्या प्रक्रिया स्वतःच्या हातात घेतलेल्या आहेत. लवकरच खातेदारांचे पैसे त्यांना दिले पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि यांनी जो अपराध केलेला आहे, चार लाख लोकांना फसवलेला आहे, या सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि यांच्या संचालक मंडळावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली कारवाई करून यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.